आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. सोलापूर लोकसभेच्या मतमोजणीचा शेवट झालेला आहे. जवळपास पंचवीस फेऱ्यांची मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर तब्बल एक्क्याऐंशी हजार मतांचं मताधिक्य घेऊन प्रणिती शिंदे या विजयी झाले. त्या राम सातपुते यांचा पराभव सोलापूरमध्ये झालाय. भारतीय जनता पार्टीचा पराभव सोलापूरमध्ये झालाय. पाठीमागच्या दोन खासदारांच्या संदर्भातली नाराजी मतदारसंघामध्ये होती. शेतकरी वर्गातून मोठी नाराजी व्यक्त केली जात होती. निवडणुकीच्या तोंडावरच कांद्याचे पडलेले दर, दुधाचे पडलेले दर, त्यामुळे ग्रामीण भागातून व्यापार वेगळ्या पद्धतीचं वातावरण भारतीय जनता पार्टीच्या बद्दल होतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे राम सातपुते हे बीडचे उमेदवार आहेत आणि तो उपरा उमेदवार आम्हाला नको अशा पद्धतीच्या चर्चा संपूर्ण सोलापूर मतदारसंघामध्ये होत्या. प्रणिती शिंदे ही सोलापूरची लेक आहे अशा पद्धतीचा प्रचार झाला होता. पाठीमागच्या दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी सोलापूर जिल्ह्यामध्ये होती. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठा आरक्षणाचा देखील आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठा आरक्षणाचा देखील एक मोठा परिणाम खरं तर या संपूर्ण निकालामध्ये झालाय.
एक मोठा परिणाम खरं तर या संपूर्ण निकालामध्ये झालाय. आणि या सर्व बाबींचा एकत्रित म्हणून परिणाम जवळपास एक्क्याऐंशी हजार मतांनी खरं तर प्रणिती शिंदे त्या ठिकाणी खासदार झाले.
आणि या सर्व बाबींचा एकत्रित म्हणून परिणाम जवळपास एक्क्याऐंशी हजार मतांनी खरं तर प्रणिती शिंदे त्या ठिकाणी खासदार झाले.
खरं तर आपल्या आईच्या पराभवाचा, आपल्या वडिलांच्या पराभवाचा बदला खरं तर त्यांनी एक्क्याऐंशी हजार मतांचं लीड घेऊन त्या ठिकाणी केलाय.
खरं तर आपल्या आईच्या पराभवाचा, आपल्या वडिलांच्या पराभवाचा बदला खरं तर त्यांनी एक्क्याऐंशी हजार मतांचा लीड घेऊन त्या ठिकाणी केलाय.
आणि कुठेतरी राम
आणि कुठेतरी राम सातपुते जे आमदार राहिलेत माळशिरसचे, त्यांचा मोठा पराभव खरं तर प्रणिती शिंदे यांनी केलाय. मुळात ही निवडणूक झाली त्यावेळेला तीस पस्तीस हजार मतांनी प्रणिती शिंदे निवडून येतील असा अंदाज होता, परंतु ऐंशी हजाराचं मताधिक्य मिळेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. अतिशय दणदणीत असा विजय त्या ठिकाणी प्रणिती शिंदे यांनी संपादित केलाय. आणि एकूण जर त्यांचा संपूर्ण प्रचार त्या ठिकाणी बघितला तर अगदी इकडे भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार जाहीर होण्याच्या अगोदरच त्यांनी प्रत्यक्षात प्रचाराला सुरुवात केली होती. फार लवकर निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरणं त्यांच्या पत्त्यावर पडल्याचे चित्र पाहायला मिळतंय. मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये त्यांना अगदी सुरुवातीला विरोध झाला तरी देखील त्या वेगवेगळ्या गावांमध्ये गेल्या आणि तिथला सामना खरं तर त्यांनी केला. त्या सगळ्या सोबतच तिथली तिथली स्थानिक समीकरणं जुळवत वेगवेगळ्या लोकांची मदत त्यांना वेगवेगळ्या मतदारसंघामधून देखील निश्चितपणानं झाले, त्यामुळे त्याचा देखील फायदा त्यांना झालाय. आणि हे सगळं होत असताना सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे आपल्या वडिलांच्या आणि आईच्या पराभवाचा वचपा खरं तर त्यांनी काढलाय. एकूण भारतीय जनता पार्टीबद्दल मुळातच अँटी इन्कम्बन्सी म्हणून वेगळ्या पद्धतीचं वातावरण असताना इथले भारतीय जनता पार्टीने दोन हजार चौदा आणि एकोणीसला मोदी लाटेमध्ये निवडून आलेले दोन्ही खासदार हे कमालीचे निष्क्रिय राहिल्याचा आरोप झाला. खरं तर कुठल्याही पद्धतीची राजकीय पार्श्वभूमी नसलेले आणि सिने अभिनेते म्हणून थोड्याफार काही तरी काम केलेले त्या ठिकाणी शरद बनसोडे यांना उमेदवारी दिली, ते मोदी लाटेत निवडून आले. परंतु पाच वर्ष त्या माणसानं कुठल्याही पद्धतीची कामं मतदारसंघामध्ये केली नाहीत किंवा कुठल्याही पद्धतीनं तो माणूस मतदारसंघामध्ये दिसला नाही, हा आरोप संपूर्ण निवडणुकीमध्ये होता. त्यानंतर पाठीमागच्या वेळेला स्वामी निवडून आले, परंतु पुन्हा तीच बारी झाली की स्वामींनी देखील कुठल्याही पद्धतीचं फार ठोस काम किंवा कुठल्याही पद्धतीचा पाठपुरावा किंवा मतदारसंघामध्ये संपर्क नव्हता असाही आरोप त्यांच्यावर झाला. आणि या एकूणच सगळ्या गोष्टींचा फायदा म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामधलं मताधिक्य प्रणिती शिंदे यांना मिळालंय. मोहोळ मतदारसंघ असो, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ असो, सोलापूर मतदारसंघ असो, सोलापूरमध्ये मध्य, उत्तर, दक्षिण असो, अक्कलकोट असो, या संपूर्ण भागामधल्या शेतकरी वर्गाने खरं तर ही संपूर्ण निवडणूक हाती घेतली होती. विरोधामध्ये नेते असो नेते नसो, या निवडणुकीचं वेगळेपण असं होतं की नेतं जाण्याच्या अगोदर जनता काँग्रेसच्या पाठीमागे होती. बऱ्याच भागामध्ये तर अगोदर जनता काँग्रेसमध्ये गेले, नंतर नेत्यांनी काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिला, अशा पद्धतीचे चित्र देखील पाहायला मिळाले. त्यामुळे कुठेतरी जनता विरुद्ध सगळे राजकीय पक्ष, राजकीय नेते अशा पद्धतीच्या निवडणुकीमध्ये प्रणिती शिंदेनी अतिशय चांगल्या पद्धतीचं यश मिळवल्याचं चित्र तुर्तास तरी पाहायला मिळतंय. एकूणात या संपूर्ण निकालानंतर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणावर काय पद्धतीचा परिणाम होणार आहे या संदर्भातले एक वेगळे विश्लेषण आपण महाराष्ट्र माझावर निश्चितपणाने बघणार.